नमस्कार मित्रांनो, माझं नाव अशोक सीताराम कोळपे. मी मनमाडमधून बिझनेस बिलॉंग करतो. आपण प्लॉटवर आलेलो आहे, शेती प्लॉटवर, कांद्याच्या प्लॉटवर आलेलो आहे. मालेगाव ते मनमाड रोडवर घोडेगाव चौकी म्हणून गाव आहे, तिथं आपण संतोष हलवर, कुंदन बिडगर, संदीप बिडगर यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. आपण त्यांना पण भेटणार आहे. पण एक महिन्यापूर्वी मी त्यांना प्रोडक्ट दिले होते ऑर्गॅनिकचे, ते प्रोडक्ट त्यांनी यूज केले. त्यांचा 2.5 एकर जवळजवळ प्लॉट होता, तर आपण त्यांना 1 एकरसाठी प्रोडक्ट दिलेले. आणि खरंच एक महिन्यानंतर माझं प्लॉटवर व्हिजिट झाली, तर मला खरंच वाटत होतं का रिझल्ट पाहिजे त्या प्रमाणात यायला म्हणजे येणार नव्हता, पण जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्यांचे 1.5 एकरचे क्षेत्र बघितलं तर खूप म्हणजे कांद्याची ग्रोथ झालेली नाही आहे. आणि आपण ज्या प्लॉटवर उभं आहे अक्षरशः त्याचा एक नंबर रिझल्ट आलेला आहे. आपण त्यांच्याशीच संपर्क साधू आणि विचारू त्यांना का काय काय प्रोडक्ट त्यांनी यूज केले आणि ती कांद्याची ग्रोथ कशी झालेली ती पण बघू. बघा मित्रांनो, कांदा पण जबरदस्त आहे. हे बघा, त्यांचा नाळ पण बघू शकता तुम्ही, नाळ एक नंबर आहे आणि कांदा पण एकच नंबर आहे, नाळ बी जबरदस्त आहे. आणि खरं तर कमरा इतकी पात लागते, तुम्ही बघू शकता. हे बघा, कमरा इतकी, हे बघा, एवढी म्हणजे जबरदस्त पात वाढलेली आहे आणि कांद्याची ग्रोथ पण जबरदस्त झालेली आहे. मी स्वतः म्हणजे एक चमत्कार म्हणतो की इतका जबरदस्त रिझल्ट हा मी पहिल्यांदा बघतोय. रिझल्ट येतो जबरदस्त, पण ह्या कांद्यांचा म्हणजे वेगळाच रिझल्ट आहे. आपण त्याच शेतकऱ्यांना भेटू आता. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे प्रोडक्ट जे यूज केले, ऑर्गॅनिक प्रोडक्ट, काय काय यूज केलंय?
वरून फवारणी केली.
फवारणी केली. फवारणीसाठी काय काय यूज केलं तुम्ही?
परत कोणतं औषध मारलं?
फवारणीसाठी काय यूज केलं?
सनगार्ड, सनबूस्ट, सन मॅजिक.
अच्छा, म्हणजे बघा मित्रांनो, यांनी सनस्टिक, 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 सनमॅजिक आणि सनबूस्ट, सनबूस्ट आणि सन मॅजिक आणि सनस्टिक या तिघांचा त्यांनी एक फवारणी केली.
रिझल्ट खूप पॉवरफुल एकदम, एकच नंबर रिझल्ट. असे दोन्ही हातात धरा ते कांदे.
आणि पाण्यातून कोणते प्रोडक्ट सोडलेले तुम्ही?
सायकल, संचिक
आणि सनगार्ड.
सनगार्ड.
म्हणजे बघा मित्रांनो, सॉइल केअर, सनगार्ड, सनस्टिक ही त्यांनी आळवणी केलेली, पाण्यातून सोडले ना?
पाण्यातून सोडले. पाण्यातून.
पाण्यातून सोडले. मग तुम्हाला ह्या आधी असा प्लॉट बघितला होता का तुम्ही?
नाही, असं कधीच एवढं रिझल्ट कधीच भेटला नाही.
आता तुमचा सगळा प्लॉट किती आहे?
कमरला पात लागून 2.5 एकर.
अरे.
जबरदस्त आहे.
म्हणजे तुम्हाला ऑर्गॅनिक मध्ये रिझल्ट भेटला, तुम्ही समाधानी आहात, खुश आहात?
रिझल्ट. हा, समाधान.
म्हणजे आता यांना पण विचारू, तुम्हाला काय वाटतं, तुमचा हा कांदा आहे, तुम्ही जे तिघ लोक इथं मेहनत करताय, तर ह्या मेहनतीचा काही फायदा झाला तुम्हाला?
हां.
ऑर्गॅनिक प्रोडक्टचा रिझल्ट आला का? तुम्ही समाधानी आहात का?
नाही, आता ह्या 2.5 एकरपैकी एकाच एकरला औषध मारलेले आपण.
हा हा हा
आता ते तुमचं प्रोडक्ट जे आहे ते एकाच एकरमध्ये वापर केला आहे, 1.5 एकरमध्ये वापर नाही केला.
हा. अच्छा अच्छा
पण असं झालं आहे की 1 एकरमध्ये तर असं समाधानी वाटायला लागली आहे की काहीतरी माल मिळेल अशी समाधानी आहे.
अच्छा.
चांगली.
म्हणजे उत्पन्नातही वाढ होईल आणि कांदा जी
हो.
उत्पन्नात तर वाढ.
कांद्याची पात तुम्हाला हिरवेगारपणा आणि तुमच्याकडे आता पाणी कमी झाले, तुम्ही काय म्हणताय,
हो,
15 दिवसापूर्वी याला पाणी नाही तरी.
पाणी कमी आहे का तुमच्याकडे? 15 दिवसापासून पाणी नाही मित्रांनो बघा.
हो.
आणि आता त्यांच्या विहिरीला बोरिंगला पाणी कमी झालंय. त्यांचं 2.5 एकर क्षेत्र आहे आणि 1 एकरला त्यांनी पाणी आपले प्रोडक्ट यूज केले सनेजचे आणि 1.5 एकरसाठी प्रोडक्ट यूज केले नाहीये, पण ते पण पाणी भरताय आणि हे पण पाणी भरलेलं आहे 15 दिवसापूर्वी. आता याला पाणी जरी नाही दिलं तरी एक नंबर कांदा येणार आणि यांच्या 1 एकरमध्ये उत्पन्नात वाढ होणार 100%, एक ट्रॅक्टरपेक्षा जास्त वाढ होणार. यांचं जी का म्हणजे प्रमाण असेल 1 एकरला उत्पन्नाचं त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न निघणार, ही गॅरंटी आज कांदे बघून येते जसं आपल्याला.
5 ट्रॅक्टर कांदे 5.
आणि 1.5 एकरच्या मध्ये मी राऊंड मारला ते तुम्हाला म्हणजे ते पण बघायला भेटेल का त्याची पात पिवळी झालेली शेंडे, त्याच्यानंतर त्यांची वाढ झालेली नाही, नाळची वाढ झालेली नाही.
आणि कांद्याची वाढ कमी झाली, वाढ कमी झाली.
आणि माझ्या हातात जे कांदे ते आपले सनेज प्रोडक्ट यूज केलेले कांदे बघा मित्रांनो, हे सगळे समाधानी आहे आणि खरंच प्रोडक्ट हे शेतकऱ्यांना वाचवू शकतात, शेतकऱ्यांना कर्ज बाजारातून बाहेर निघू शकते आणि साधारणतः खुश राहायचं म्हणजे हॅप्पी राहू शकतात ते त्यांच्या जीवनामध्ये. कारण कष्ट खूप करावं लागते शेतीमध्ये आणि त्या कष्टाचं जर फळ नाही भेटलं, जास्त उत्पन्न नाही भेटलं तर खर्च जर जास्त होत असेल तर तो शेतकरी कुठंतरी कर्जबाजारी होतो आणि कुठंतरी निराश होऊन शेती करायचं बंद करेल. आणि जर शेतकरी थांबला तर जग थांबेल. आणि जर शेतकऱ्यांनी कुठंतरी आपण शेतकऱ्यांना मदत केली कमी खर्चात आणि जास्त उत्पन्न काढायचं उभे राहून कुठंतरी चांगलं उत्पन्न वाढ करून आणि आपल्याला भारतासाठी किंवा आपल्या महाराष्ट्रासाठी चांगलं उत्पन्न देऊ शकतात, ऑर्गॅनिक उत्पन्न देऊ शकतात. आणि जर शेतकरी खुश असेल तर आपले सगळं महाराष्ट्र खुश असेल, सगळ्यांची प्रगती केल्यामुळे समाधानी, बरोबर.
समाधान.
मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता तुम्ही?
आम्ही सांगू, हे औषध मारलं, हेच औषध तुम्ही पण मारा.
सनेजचे प्रोडक्ट मारल्यामुळे आम्ही खुश आहे.
सनीच्या.
हे शेतकरी खुश झाले, हे दुसऱ्यांना पण वापरायला सांगणार आहे सनेजचे प्रोडक्ट. आणि खरंच रिझल्ट तो स्वतः हॅपीनेस आहे, ते पण खुश आहे आणि मी पण खुश आहे. मी पण असा प्लॉटला बघितला तर पहिल्यांदाच बघितला, म्हणजे रिझल्ट येतो 100%, पण माझं जाणं होत नाही प्लॉटवर. माझे सगळे सहकारी तेच शेतकरी मित्रच मला सांगतात का रिझल्ट आलाय, पण मी स्वतः प्रत्यक्षात इथं प्लॉटवर आलो आहे आणि जबरदस्त रिझल्ट आलाय. खरंच म्हणजे आनंदी आहे, मी पण आनंदी आहे. आणि तुम्ही पण हे सनेजचे प्रोडक्ट जर ऑर्गॅनिक यूज केले तर खरंच तुमचं पण फवारणीचा खर्च कमी होऊ शकतो आणि उत्पन्नात वाढ होईल. पाणी जर कमी असेल तरीसुद्धा तुमचं उत्पन्न हे तुमच्या घरापर्यंत निघण्याची गॅरंटी देता येईल. कारण दुसरं काहीच नाही, पण बाकी तुम्ही ऑर्गॅनिकमुळं वाचू शकता, एवढंच सांगता येईल इथून. आणि नमस्कार.